नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लोकशाहीच्या चार स्तंभात न्यायपालिकेचे स्थान अनन्यसाधारण आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये न्यायव्यवस्थेचे महत्त्व व विश्वासार्हता टिकून राहण्यासाठी सर्व न्यायाधीशांनी प्रयत्न करावेत. यासाठी न्यायालयांना बार काउन्सिल असोसिएशनच्या सदस्यांनीही सहकार्य करावे, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी केले. येथील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या परिसरात शासनाच्या विधी व न्याय विभागाने अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय मंजूर केले. या इमारतीचा भूमिपूजन व कोनशिला समारंभ मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सर्वश्री नितीन जामदार, पृथ्वीराज चव्हाण, निजामुद्दीन जमादार, विनय जोशी, फिरदौस पुनीवाला तसेच प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी, उच्च न्यायालयाचे महाप्रबंधक आर एन जोशी, जिल्हा न्यायाधीश रेखा पांढरे, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य मिलिंद थोबडे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड आदींसह सर्व जिल्हा व तालुका न्यायाधीश तसेच जिल्ह्यातील विधिज्ञ उपस्थित होते.